श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये फक्त महिलांसाठी सौंदर्य वाढवण्यासाठी काही टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. केसांना नियमितपणे दही लावल्याने केसांचा कोरडेपणा आणि केस तुटण्याचे प्रमाण कमी होते. यासाठी केसांना आणि टाळूला दही लावून अर्धा तास तसेच राहू द्या आणि अर्ध्या तासाने केस स्वच्छ धुवा. दररोज चेहऱ्यावर तिळाच्या किंवा बदामाच्या तेलाने मसाज केल्याने चेहऱ्यावरील रक्तपुरवठा चांगला होतो आणि त्यामुळेच त्वचा तजेलदार आणि चमकदार दिसू लागते. दात सतत दुखत असतील किंवा दातामध्ये इन्फेक्शन झाले असल्यास हळद, मीठ आणि मोहरीचे तेल एकत्र करून पेस्ट बनवा आणि या पेस्टने दात घासून घ्या. यामुळे दातातील बॅक्टेरिया नष्ट होतात आणि दातदुखीसुद्धा कमी होते. ओठांना काळपटपणा आला असेल तर खोबरेल तेलात मध आणि साखर मिसळून ओठावर लावा आणि हलक्या हाताने मसाज करा. याच्या नियमित वापराने तुमचे ओठ लगेचच गुलाबी दिसू लागतील. दररोज जेवणानंतर लिंबाचा रस पिल्याने जेवण व्यवस्थितरित्या पचण्यास मदत होते. तसेच लिंबाचा रस शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खूपच फायदेशीर आहे. तसेच लिंबू रस शरीरातील विषारी आणि हानिकारक कण बाहेर काढण्यास मदत करते. यामुळे नियमितपणे लिंबूचा रस पिणे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूपच फायदेशीर आहे. चेहऱ्यावर काळे डाग असतील तर 1 टीस्पून कडकडीचा रस आणि 1 टीस्पून बटाट्याचा रस घ्या. हे व्यवस्थित मिक्स करून आणि हे टोनर म्हणून नियमितपणे चेहऱ्यावर लावा. हे तुमच्या चेहऱ्यावरील काळे डाग काढून टाकते. पाय दुखत असतील तर झोपण्यापूर्वी 10 ते 15 मिनिट कोमट पाण्यात पाय शेकल्याने दिवसभराचा थकवा निघून जातो, ऊर्जा पातळी वाढते, तसेच तणाव नैराश्य दूर करते, तसेच पायदुखीपासून सुद्धा आराम मिळतो. दररोज रात्री झोपण्यापूर्वी गुळासोबत दूध पिल्याने पचनक्रिया मजबूत होते, अशक्तपणा दूर होतो, विकनेस येत नाही, तसेच गॅस्ट्रिक संबंधित समस्या सुद्धा दूर होतात. दररोज एक टोमॅटोचा तुकडा चेहऱ्यावर 5 मिनिटे थोडे मध टाकून स्क्रब करा. यामुळे चेहऱ्यावरील मुरूम, काळे डाग आणि तेलकट त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते. जर तुमची त्वचा वारंवार कोरडी पडत असेल किंवा ड्राय होत असेल तर दुधात मध मिसळून कोरड्या त्वचेवर लावल्याने त्वचेपासून पूर्णपणे सुटका मिळते.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.